हा व्हिडिओ होणार आहे गोडाऊनमध्ये. तुम्ही बघू शकता वाहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये मी आज आलेलो आहे. तुम्हाला दाखवतो किती जास्त प्रमाणामध्ये या ठिकाणी स्टॉक ठेवलेला आहे, व्हेरायटी काय असणार आहे, रेट काय असणार आहे, सर्व तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. जर तुमच्या घरी लग्न असेल किंवा बल्कमध्ये शॉपिंग करायची असेल तर तुम्ही इथे येऊन सिंगल पीस पण होलसेल प्राइसमध्ये घेऊ शकता या ठिकाणी. तर चला तर व्हिडिओची सुरुवात करूया. आता तुम्ही माझ्या हातामध्ये बघू शकता कोरल सिल्कचा आयटम आहे. मार्केटमध्ये देण्या घेण्यासाठी जी साडी असते ती साड्या या ठिकाणी आहेत. हे तुम्हाला येणार आहे दोनशे तेहतीस रुपयाला, मात्र दोनशे तेहतीस. बघू शकता किती शायनिंग आहे. पूर्ण स्टॉक माझ्या मागे ठेवलेला आहे, तुम्ही स्टॉक बघू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही नऊवारी दहावारीचा सुद्धा स्टॉक या ठिकाणी बघू शकता. तुम्हाला नऊवारी दहावारी देखील या ठिकाणी भेटणार आहे, ते पण होलसेल प्राइसमध्ये. आजींची नऊवारी असू द्या, दहावारी असू द्या, बारावारी असू द्या, सर्व आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी होलसेल प्राइसमध्ये मिळणार आहेत. कॉटनमध्ये देखील तुम्हाला भरपूर युनिक ट्रेंडिंग कलेक्शन या ठिकाणी भेटणार आहे. कॉटनमध्ये पण तुम्ही माल बघू शकता. कॉटनमध्ये देखील हल्ली लग्नामध्ये नऊवारीचा ट्रेंड चालू आहे. नवरी सुद्धा हळदीसाठी साखरपुड्यासाठी नऊवारी घालण्याचा प्रयत्न करत असतात. बघा तुम्ही नऊवारीमध्ये किती सुंदर सुंदर युनिक कलेक्शन आहे. मार्केटमध्ये मिळणारे दोन हजाराची साडी तुम्हाला या ठिकाणी नऊशे रुपयापर्यंत मिळणार आहे. भरपूर सर्व तुम्हाला पीस या ठिकाणी होलसेल प्राइसमध्ये मिळणार आहे. बघा तुम्ही हळदीसाठी किती सुंदर कलेक्शन दिलेलं आहे नऊवारीमध्ये. पूर्ण बुट्टी वर्क केलेला आहे. नऊवारीमध्ये तुम्हाला पैठणी पॅटर्न दिलेला आहे. मोराचा पूर्ण वर्क केलेला आहे. याच्यावरती जरी बघू शकता किती सुंदर जरी दिलेली आहे. असेच भरपूर आर्टिकल तुम्हाला आज मी तुमच्या समोर दाखवणार आहे. तुम्ही सर्व आर्टिकल बघू शकता. तुम्हाला झिगझॅग मध्ये प्रिंटेड मध्ये हवा असेल प्रिंटेड मध्ये तुम्ही माल बघू शकता. माल किती मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी माल ठेवलेला आहे गोडाऊन मध्ये. तुम्हाला येऊन या ठिकाणी पर्चेसिंग करायची आहे. मात्र पंच्याहत्तर रुपयापासून साड्यांची सुरुवात या ठिकाणी होते. तुम्ही बघू शकता पंच्याहत्तर रुपये, दोन ते तीन हजार व्हेरायटी तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. पंच्याहत्तर मध्ये वेगळे वेगळे डिझाईन असणार आहे, वेगळे वेगळे कलर असणार आहेत. तुम्हाला भरपूर या ठिकाणी युनिक ट्रेंडिंग कलेक्शन, फक्त हे बोलायची गोष्ट नाही तर आम्ही या ठिकाणी तुम्हाला देऊ सुद्धा. या ठिकाणी बघू शकता पंच्याहत्तर रुपयाचा आयटम प्लेन मध्ये येणार आहे तुम्हाला. पंच्याहत्तर रुपयापासून चालू होतो आमच्याकडे आर्टिकल. बाई पण भारी देवामध्ये देखील तुम्हाला स्टॉक या ठिकाणी भेटणार आहे, मात्र सहाशे रुपयाच्या रेंजमध्ये या ठिकाणी. बघा तुम्ही भरपूर कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी प्रिंटेड मध्ये देखील भेटणार आहे. बघा कलेक्शन बघा तुम्ही किती जास्त या ठिकाणी माल ठेवलेला आहे. तर चला परत एकदा तुम्हाला पेशवाईमध्ये दाखवतो. पेशवाईमध्ये तुम्हाला आर्टिकल पाहिजे असेल पेशवाईमध्ये देखील तुम्हाला आर्टिकल या ठिकाणी भेटणार आहेत, ते बी होलसेल प्राइसमध्ये भेटणार आहे. आज पूर्ण गोडाऊन तुम्हाला टूर करणार आहे. कॅटलॉगमध्ये तुम्हाला पाहिजे असतील कॅटलॉगमध्ये देखील माल तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. बघू शकता तुम्ही कॅटलॉगमध्ये किती सुंदर सुंदर व्हेरायटी आहे. बघा कॅटलॉगमध्ये हजार बाराशे बाराशेचा आयटम आहे तुम्हाला या ठिकाणी फक्त सहाशे सत्तर रुपयात तुम्हाला भेटणार आहे. भरपूर युनिक ट्रेंडिंग कलेक्शन या ठिकाणी आहे. साऊथमध्ये जर तुम्हाला काही पाहिजे असेल तर साऊथ लुकमध्ये पॅटर्नमध्ये तुम्हाला टिश्यू सिल्कमध्ये साडी आलेली बघा.
टिश्यू सिल्कमध्ये एकदम सॉफ्ट असणार आहे. याचा पण तुम्ही स्टॉक बघू शकता. सॉफ्टीमध्ये जर तुम्हाला आणखीन चांगली व्हेरायटी हवी असेल तुम्हाला सॉफ्टीमध्ये तुम्हाला व्हेरायटी येणार आहे. बघा किती सुंदर साडी दिलेली, बुट्टी वर्क दिलेलं आहे, नेचर प्रिंट दिलेली आहे फ्लॉवरची. असेच आर्टिकल आज तुमच्या समोर मी दाखवणार आहे. तुम्ही आमच्या गोडाऊनमध्ये आता आलेले आहेत, गोडाऊनमध्ये तुम्ही साड्या बघू शकता. एवढी सुंदर साडी आहे, फक्त चारशे बारा रुपये, चारशे बारा रुपयात तुम्हाला भेटणार आहे. जर तुम्हाला काठपदरमध्ये साडी हवी असेल देण्या घेण्यासाठी तर बघा किती सुंदर साडी, आर्टिकल बघू शकता किती सुंदर आहे. पूर्ण जरीचा वर्क केलेला आहे, बुट्टी दिलेली आहे आणि एकदम सॉफ्ट कपड्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी येणार तीनशे पंच्याऐंशी रुपये मात्र. त्याचबरोबर तुम्हाला सगळे आर्टिकल मी आज तुमच्या समोर दाखवणार आहे. अ, पैठणीमध्ये जर तुम्हाला हवं असेल तर पैठणीमध्ये तुम्ही बघू शकता किती सुंदर आर्टिकल दिलेलं आहे, तुम्ही पूर्ण पैठणीमध्ये बघू शकता. पाचशे त्रेपन्न रुपये, फक्त पाचशे त्रेपन्न रुपये सॉफ्टमध्ये येणार आहे तुम्हाला या ठिकाणी. घागऱ्यांची स्टार्टिंग प्राइस आमच्याकडे पाचशे रुपयापासून सुरुवात होते. तुम्हाला पाचशे रुपयापासून घागऱ्यांची स्टार्टिंग प्राइस या ठिकाणी भेटणार आहे. पैठणीमध्ये देखील तुम्हाला भरपूर माल या ठिकाणी भेटणार आहे. पैठणीमध्ये तुम्हाला मी एक पीस खोलून दाखवतो या ठिकाणी. बघा पैठणीमध्ये एकदम सॉफ्टमध्ये सतराशे रुपयाची साडी आहे, तुम्हाला या ठिकाणी फक्त बाराशे अठ्ठेचाळीस रुपयाला मिळणार आहे. फटाफट स्क्रीनशॉट घेऊन देखील या ठिकाणी तुम्ही येऊ शकता. तुम्ही माल बघू शकता पैठण्यांचा किती जास्त प्रमाणामध्ये माल या ठिकाणी, अ, ठेवलेला आहे. आणखीन काही आर्टिकल मी तुमच्या समोर दाखवणार आहे. बघा किती सुंदर आर्टिकल दिलेला आहे. भरपूर युनिक आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. जेवढे आर्टिकल मी आज तुम्हाला दाखवणार नाही सर्व तर कव्हर करता येणार नाही, तरी देखील मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. किती सुंदर रिच आर्टिकल आहे. फक्त आणि फक्त ट्रिपल सेवन, सातशे सत्याहत्तर रुपयामध्ये या आणि घेऊन जा. स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही या ठिकाणी. याचा तुम्ही, अ, स्टी-, स्टिकर बघू शकता. सातशे सत्याहत्तर मध्ये तुम्हाला भेटणार आहे. बघा आर्टिकल कॉटन मध्ये पण तुम्हाला भरपूर आर्टिकल मी दाखवणार आहे आता आज या ठिकाणी. किती सुंदर आर्टिकल आहे, फक्त आणि फक्त चारशे रुपये. जर हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल, जर तुमच्या जवळपास नातेवाईकांकडे कधी लग्न असेल तर तुम्ही त्यांना दाखवू शकता. साऊथ पॅटर्न मध्ये तुम्ही बघू शकता. दोन ते तीन हजाराची पुष्पाची साडी आहे ती या ठिकाणी तुम्हाला अकराशे रुपयाला मात्र मिळणार आहे. सिंगल पीस पण तुम्ही परचेस करू शकता फक्त आणि फक्त अकराशे रुपयामध्ये. अ, चला तर तुम्हाला इथे या ठिकाणी दाखवतो तुम्हाला. या ठिकाणी आमचे <clears throat> काठपदरचा स्टॉक ठेवलेला आहे, पैठण्यांचा स्टॉक ठेवलेला आहे. तुम्ही साड्या बघू शकता या ठिकाणी किती सुंदर सुंदर साड्या दिल्या आहेत काठपदरमध्ये. अडीचशे ते तीनशे व्हेरायटी तुम्हाला काठपदरमध्ये बघायला मिळणार आहे. पैठणीमध्ये फक्त तुम्हाला शंभर ते दीडशे व्हेरायटी या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. बघा किती सुंदर कलेक्शन दिलेलं आहे. सर्व साड्या खोलून दाखवू शकत नाही. जर हळदी समारंभाची पा-, साठी तुम्हाला सेम शंभर पीस पाहिजे, दोनशे पीस पाहिजे, ते देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. काठपदरमध्ये तीनशे पंच्याऐंशी रुपयामध्ये येणार आहे.
आता आणखीन एक तुम्हाला आर्टिकल दाखवतो मी, पूर्ण पॅक टू पॅक केलेले आर्टिकल आहेत. ऑर्गेन्झामध्ये तुम्ही बघू शकता किती सुंदर साडी दिलेली आहे. फक्त पाचशे अकरा रुपयात तुम्हाला येणार आहे, फक्त पाचशे अकरा रुपयामध्ये. तुम्ही साड्या बघू शकता, त्याचा किती प्रमाणामध्ये स्टॉक ठेवलेला आहे या साड्यांचा. जे माझ्या हातात येतील ते मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. साऊथ लुकमध्ये बघू शकता, सहाशे रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला येणार आहे. जर तुम्हाला कॉटनमध्ये पटोलामध्ये वारली प्रिंटमध्ये जर हवा असेल ते देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. बघू शकता पटोलामध्ये वारली प्रिंटमध्ये साड्या, सगळा स्टॉक गोडाऊनमध्ये ठेवलेला आहे तुम्हाला या ठिकाणी. पेशवाईमध्ये बघा, पेशवाईमध्ये किती सुंदर आर्टिकल दिलेला आहे, पूर्ण पदर बघा किती भरलेला दिलेला आहे पेशवाईमध्ये. फक्त आणि फक्त सातशे रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला येणार आहे. तुम्ही आर्टिकल बघू शकता, पूर्ण आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी दिसतील. जर तुम्हाला पार्टीवेअर कलेक्शन हवा असेल, पार्टीवेअर कलेक्शन देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही ब्लॅकमध्ये बघू शकता, पार्टीवेअर कलेक्शन किती सुंदर साडी दिलेली आहे ब्लॅकमध्ये. पार्टीवेअर कलेक्शन हे सगळ्या सगळ्या तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. त्याचबरोबर आणखीन एक साडी मी तुमच्यासमोर खोलण्याची खोलून दाखवतो या ठिकाणी. बघा, तीन ते चार हजार रुपयाचा आयटम आहे, इथे फक्त तुम्हाला सतराशे रुपयात मिळेल. कपडा पण एकदम सुंदर आहे, ब्लाऊज पूर्ण भरलेला येणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला साईडला सिरोस्की वर्क दिलेला आहे पूर्ण. बघू शकता किती भरलेली साडी आहे, फक्त अकराशे रुपये. तुम्ही साड्या बघू शकता या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या साड्या दिलेल्या आहेत. पैठणीमध्ये तुम्हाला जॉर्जेटमध्ये पैठणी हवी असेल ती देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे आठशे पंच्याहत्तर रुपयामध्ये पूर्ण भरलेली साडी येणार आहे. ब्रॉकेटमध्ये तुम्हाला ब्लाऊज असणार आहे. डिझायनर साड्यांचा कलेक्शन तुम्ही दाखवू शकता या ठिकाणी. बघा किती सुंदर भरलेली साडी आहे, फक्त चारशे नव्वद रुपये. चारशे नव्वद रुपयामध्ये तुम्हाला येणार आहे ही साडी. साड्या बघू शकता किती, हे जे वरती बांधणी पॅटर्न ठेवलेलं आहे तुम्हाला फक्त तीनशे रुपयाला येणार आहे. बघा आर्टिकल बघा, एकदम सॉफ्ट मध्ये असणारे कॉटन मध्ये तुम्हाला आर्टिकल येणार आहे हा. बघू शकता तुम्ही, सुंदर आणि युनिक ट्रेंडिंग आर्टिकल आम्ही आणण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. त्याचबरोबर तुम्हाला साड्या दाखवणारे फॅन्सी मध्ये साडी बघू शकता तुम्ही. फॅन्सी मध्ये साडी फक्त दोनशे त्रेसष्ट रुपयामध्ये तुम्हाला येणार आहे. स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. वाहिनीसाहेब होलसेल साड्यांचं भरपूर मोठं गोडाऊन आहे या ठिकाणी. लग्नाचे बस्ते बांधले जातात, बल्कमध्ये साड्या घेतल्या जातात. महिला मंडळ असू द्या, बचत गट असू द्या, सर्वांना या ठिकाणी साड्या सेम टू सेम साड्या हव्यात त्या देखील तुम्हाला मिळणार आहेत या ठिकाणी. बघू शकता तुम्ही इथं किती जास्त प्रमाणामध्ये माल ठेवलेला आहे. पैठणीमध्ये पण दाखवू शकता, पैठणीचा पाहिजे तेवढा स्टॉक तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे.
कॉटनमध्ये देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. पंच्याहत्तर रुपयापासून साड्यांची सुरुवात होते आमच्याकडे. तर त्या साड्या तुम्हाला भरपूर या ठिकाणी पंच्याहत्तर असू दे, नव्वद असू दे, एकशे पाच, एकशे दहा, एकशे चाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे पन्नास, एकशे सत्तर, एकशे ऐंशी, एकशे नव्वद, दोनशे, भरपूर पाहिजे तेवढ्या रेंजमध्ये तुम्हाला साड्या या ठिकाणी भेटणार आहेत. देण्या घेण्यासाठी साड्या भेटणार आहे. मानपानासाठी टॉवेल असू द्या, टोपी असू द्या, ब्लाऊज पीस असू द्या. टोपी मात्र सहा रुपयापासून तुम्हाला टोपीची सुरुवात आहे. ब्लाऊज पीस मात्र दहा रुपयापासून तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. तुम्ही साड्या बघू शकता किती सुंदर साड्या या ठिकाणी आहेत. बघू शकता किती सुंदर साडी आहे. मात्र सातशे अकरा रुपयाला पूर्ण हँडवर्क केलेली साडी आहे. सातशे अकरा रुपये. तुम्ही स्क्रीनशॉट देखील या ठिकाणी येऊन घेऊ शकता. सर्व साड्या तुम्हाला या ठिकाणी ओपन करून दाखवल्या जातील, नवरीना साड्या वेअर करून दाखवल्या जातील, तुम्हाला घागरा घालून दाखवला जाईल. आईची साडी असू द्या, मम्मीची साडी असू द्या, नातेवाईकांची असू द्या, सगळ्यांची साड्यांची सगळ्यांचं मन जपण्याचं काम जे वाहिनीसाहेब करत आहे. वाहिनीसाहेब म्हणजे एक महाराष्ट्राचा विश्वास आहे, तो विश्वासाला आम्ही तडा जाण्याचा प्र-, जाऊ देणार नाहीत. बघा साडी बघा किती फिरता कलरमध्ये साडी तुम्हाला आहे, ही फिरता कलरमध्ये बघू शकता. मार्केटमध्ये तीन साडेतीन हजारला मिळणारी साडी इथे तुम्हाला फक्त सतराशे रुपयाला मिळेल. सगळ्या साड्यांमध्ये तुम्हाला कलर डिझाईन ऑप्शन्स असणार आहेत भरपूर. चला तर आता दुसऱ्या बॉक्स पॅक साड्यांमध्ये जाऊया. बघा तुम्ही बॉक्स पॅकमध्ये साड्या बघू शकता तुम्ही या ठिकाणी. अशी बॉक्स पॅकिंगमध्ये तुम्हाला साडी येणार देण्या घेण्यासाठी मात्र एकशे दहा रुपये, फक्त एकशे दहा रुपयामध्ये तुम्हाला येणार आहे. वेगळ्या वेगळ्या व्हेरायटीमध्ये वेगळे वेगळे साड्या तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. <clears throat> त्याचबरोबर आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी आणखी नवीन माल आलेला आहे प्रिंटेडमध्ये. जर तुम्हाला डिझायनर साड्या हव्या असतील, डिझायनर साड्या देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. हे बघा डिझायनर साड्यांचं कलेक्शन, एकदम कपडा एकदम सॉफ्ट असणार आहे, digital print plus Swarovski work. Stock बघू शकता किती जास्त प्रमाणामध्ये या ठिकाणी ठेवलेला आहे. नवरीची साडी शालू बघू शकता नवरीचा. असे बॅक बॉक्स पॅकिंगमध्ये तुम्हाला येणार आहे एकशे दहा रुपयामध्ये, एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, वेगळ्या वेगळ्या रेटमध्ये तुम्हाला पेशवाई हवी असेल पेशवाई देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही बघू शकता पेशवाईचा स्टॉक पूर्ण ठेवलेला आहे, पैठणीचा स्टॉक पूर्ण ठेवलेला आहे. अशा प्रकारे आमचं या ठिकाणी काम चालू आहे. कॅटलॉगमध्ये तुम्हाला भरपूर या ठिकाणी पीस मिळणार आहेत. तुम्ही कॅटलॉगमध्ये पीस बघू शकता, डिझायनर पीस ज्याला म्हणतात त्याला डिझायनर पीसमध्ये तुम्हाला या ठिकाणी स्टॉक मिळणार आहे. बघा बॉक्स पॅकमध्ये तुम्हाला आर्टिकल पाहिजेत, बघू शकता किती सुंदर आर्टिकल दिलेला आहे, फक्त आणि फक्त तेराशे रुपयामध्ये, तेराशे रुपयामध्ये. स्क्रीनशॉट घेऊन देखील तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. व्हाईट मध्ये कोणाला माल पाहिजे असेल व्हाईट मध्ये सुद्धा माल तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बघू शकता व्हाईट मध्ये माल या ठिकाणी सर्व कॅटलॉग ठेवलेले आहेत. दोनशे पंचेचाळीस रुपयापासून कॅटलॉगची सुरुवात आमच्याकडे होत आहे. दोनशे पंचेचाळीस. तुम्ही डिझायनर साड्या दाखवू शकता या ठिकाणी, डिझायनर साड्या तुम्हाला मिळणार आहेत या ठिकाणी भरपूर.
हँडवर्कमध्ये तुम्हाला बघा फॅन्सी साडीमध्ये आर्टिकल तुम्हाला भेटणार आहे. हँडवर्क केलेला आर्टिकल आहे पूर्ण साडीला या ठिकाणी बघा, सुंदर साडी आहे, फक्त दोनशे सत्याहत्तर रुपये. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन देखील या ठिकाणी येऊ शकता. दोनशे सत्याहत्तर रुपये. भिवंडीला वाहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन आहे, त्या गोडाऊनमध्ये तुम्हाला सर्व माल सिंगल पीस पण होलसेल प्राइसमध्येच मिळणार आहे. या ठिकाणी बघा किती सुंदर साडी आहे. मार्केटमध्ये बावीसशे, तेवीसशे, पंचवीसशेला विकली जाते साडी, इथं तुम्हाला फक्त बाराशे रुपयाला मिळणार आहे. फक्त बाराशे रुपयामध्ये. कलर ऑप्शन्स तुम्हाला या, याच्यामध्ये असणार आहेत. तुम्ही माझ्या मागे स्टॉक बघू शकता, कॅटलॉगचा किती भरपूर या ठिकाणी स्टॉक ठेवलेला आहे. आमचे इंस्टाग्राम अकाउंट पण आहे वाहिनीसाहेब सारी म्हणून, त्याला पण तुम्ही फॉलो करून त्यावरती पण आर्टिकल तुम्ही बघू शकता. बांधणीमध्ये तुम्हाला पण आर्टिकल या ठिकाणी भेटणार आहेत. ही ओपन केलेली साडी आहे बांधणीमध्ये, तुम्ही बघा. त्याचबरोबर डिझायनर पीसमध्ये साड्या तुम्हाला मिळणार आहेत. युनिक युनिक ट्रेंडिंग आर्टिकल तुमच्या समोर आम्ही आणण्याचा प्रयत्न करत असतो. बघा किती सुंदर आर्टिकल आहेत.
इतना ही है ना पीस?
बॉक्स पॅकमध्ये देखील तुम्हाला आर्टिकल मिळणार आहेत. बघू शकता पेशवाई जरीमध्ये पूर्ण जरीचा वर्क केलेला आहे. पेशवाई साडी आहे ही. याच्यामध्ये कलर ऑप्शन तुम्हाला असणार आहेत. त्याचबरोबर बेबी कॉटन मध्ये तुम्हाला बघा किती आर्टिकल भेटणार आहेत. पूर्ण गोडाऊन मध्ये आज तुम्हाला मी या ठिकाणी घेऊन चाललो. अशा प्रकारे आमचं काम चालत असतं. शोरूम मध्ये देखील तुम्हाला भरपूर माल मिळणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता साऊथ पॅटर्न आहे, पूर्ण जरीचं वर्क केलेलं आहे त्याच्यावरती. तुम्ही, अ, आपल्या व्ह्युअरला तुम्ही स्टॉक दाखवू शकता, किती भरपूर प्रमाणामध्ये या ठिकाणी स्टॉक आहे. जर तुमच्या घरी लग्नाचा प्रोग्राम असेल, लग्नाचा बस्ता करण्याचा जर तुमचा विचार असेल तर तुम्हाला एकाच छताखाली सर्व आर्टिकल तुम्हाला मिळणार आहे. टॉवेल, टोपी, blouse piece, designer blouse piece, Paithani sari, ghagra, ब्रायडलचे शालू, ड्रेसेस, असे सगळ्या व्हेरायटी तुम्हाला शर्ट पीस, पॅन्ट पीस, सर्व आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. वाहिनीसाहेब होलसेल साड्यांचा गोडाऊन, आमचा नंबर स्क्रीनवरती चालू आहे, दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. आमचा ॲड्रेस ॲड्रेस आहे वै-, वाहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन, अपोजिट पारसिक बँक, वजन काट्याच्या बाजूला, नारपोली पेट्रोल पंप जवळ, भिवंडी. Thank you.